स्वागत आहे Marathi Paradise या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामधील पाच सर्वात श्रीमंत आमदार पाहणार आहोत. महाराष्ट्रामधील विधानसभेत 288 आमदार आहेत. निवडणुकीमध्ये अर्ज भरताना प्रत्येक उमेदवाराला आपले प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाला द्यावे लागते. या प्रतिज्ञापत्रात सर्व संपत्तीची माहिती निवडणूक आयोगाला द्यावी लागते. याच माहितीवरून आपण महाराष्ट्रामधील पाच श्रीमंत आमदार पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये पाचव्या क्रमांकावरती आहेत अबू आझमी. यांच्याकडे 209 करोड रुपयांची संपत्ती आहे. यांचा पक्ष समाजवादी पार्टी हा आहे व मतदारसंघ मानखुर्द शिवाजीनगर हा आहे. यांनी 1995 मध्ये राजकारणात प्रवेश केला होता व यांचा जन्म आझमगड, उत्तर प्रदेश येथे झाला आहे. अबू आझमी हे 2009 ते 2024 पर्यंत मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघामधून सलग तीनही विधानसभा निवडणुका जिंकत आले आहेत. चौथ्या क्रमांकावरती आहेत विश्वजित कदम. यांच्याकडे 216 कोटी रुपयांची संपत्ती आहे. यांचा पक्ष काँग्रेस हा आहे व मतदारसंघ पलूस कडेगाव हा आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये यांनी 1,16,000 पेक्षा जास्त मतांनी निवडून येऊन विक्रम केला आहे. हे माजी मंत्री पतंगराव कदम यांचे सुपुत्र आहेत. विश्वजित कदम हे महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्ष राज्यमंत्री होते. तिसऱ्या क्रमांकावरती आहेत संजय जगताप. यांच्याकडे 249 कोटी रुपयांची संपत्ती आहे. यांचा सुद्धा पक्ष काँग्रेस हा आहे व हे पुरंदर हवेली या मतदारसंघामधून आमदार आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत मंगल प्रभात लोढा. यांच्याकडे 441 कोटी रुपयांची संपत्ती आहे. यांचा पक्ष भाजप हा आहे. हे दक्षिण मुंबईमधील मलबार हिल या मतदारसंघाचे आमदार आहेत. हे एक भारतीय अब्जाधीश व्यापारी आणि राजकारणी आहेत. काँग्रेसचे तत्कालीन बळवंत देसाई यांना पराभूत केल्यानंतर 1995 पासून सलग पाच वेळा मलबार हिल या मतदारसंघाचे हे प्रतिनिधित्व करत आहेत. यांचा जन्म राजस्थान येथील जोधपूर येथे झाला असून हे 1981 मध्ये मुंबईत आले होते. हे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री आहेत. तर महाराष्ट्रामधील सर्वात श्रीमंत आमदार आहेत पराग शहा. यांच्याकडे 500 करोड रुपयांची संपत्ती आहे. यांचा सुद्धा पक्ष भाजप हा आहे. पराग शहा हे घाटकोपर या मतदारसंघामधून आमदार आहेत. पराग शहा हे रिअल इस्टेट डेव्हलपर आणि भारतीय जनता पक्षाचे राजकारणी आहेत. पराग शहा यांनी 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवेळी घाटकोपर पूर्व मतदारसंघामधून निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांनी 500 कोटींची संपत्ती प्रतिज्ञापत्रात दाखवली होती व ते 2019च्या विधानसभा निवडणुकीमधील सर्वात श्रीमंत आमदार होते. पराग शहा यांनी 2019ची विधानसभा निवडणूक 53,318 मतांनी जिंकली होती. या सर्व पाचही आमदारांची संपत्ती ही 2019च्या प्रतिज्ञापत्रात दिल्यानुसार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.